मुलांची भूक वाढवायची आहे तर या घरगुती उपायांचा नक्की वापर करा. आजच्या प्रगत जीवनशैलीमुळे लोकांच्या आरोग्यावर तसेच त्यांच्या आहारावर मोठा परिणाम झाला आहे. विशेष म्हणजे दररोज ठरलेल्या वेळी मुलांना पोषक अन्न खाऊ घालणं हे फार कठीण काम झालं आहे, कारण मुलं जेवण बघताच तोंड फिरवतात आणि म्हणतात की त्यांना जेवावंसं वाटत नाही. आणि अशा परिस्थितीत केवळ काही टिप्सचा अवलंब करून तुम्ही ही अडचण सोपी करू शकता. खरं तर मुलांना बहुतेक वेळा जंक फूड किंवा बाहेरील गोष्टी खायला आवडतात, जे आरोग्यासाठी हानिकारक तर आहेतच, पण त्यांच्या सेवनाने मुलांची भूकही दूर होते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनल पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रमैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशा वेळी मुलं घरातील पौष्टिक अन्न खाणं टाळू लागतात आणि त्यांच्या शरीरात पोषणाचा अभाव जाणवू लागतो. तर या काही टिप्स आहेत ज्यांच्या मदतीने मुलाला भूक न लागण्याची समस्या कमी होईल. त्याचं त्याच वेळी आपण आपल्या मुलास पोषण समृद्ध अन्न दररोज खाऊ घालू शकाल. तर जाणून घ्यावं याच्याबद्दल. तर ह्या पहिला आहे अजवाईन. गॅस, ॲसिडिटी, बद्धकोष्ठता आणि पोटदुखी यांसारख्या समस्यांपासून आराम मिळवण्यासाठी बहुतेक सेलेरीचा वापर केला जातो. त्याचबरोबर त्यात असलेले पोटफुगी विरोधी घटक ही पचनसंस्थेत सुधारणा करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतात. हेच कारण आहे की आपण हेच कारण आहे की कोमट पाण्यात अजवाईन घालून आणि मुलांना खाऊ घालणे भूक वाढवते. त्यानंतर आहे वेलची दूध. वेलची पाचन प्रक्रिया सुधारण्यासाठी कार्य करते. त्याचबरोबर मोठ्या वेलचीच्या सेवनाने फाय सिस्टम मजबूत राहते आणि भुके वाढते. म्हणून तुम्ही एक कप कोमट दुधात वेलची पावडर मिसळू शकता आणि दररोज बाळाला खाऊ घालू शकता. यामुळे दूध चविष्ट तर होईलच, शिवाय बाळाची भूकही वाढेल. त्यानंतर आहे आवळा आणि मध. आवळा हा व्हिटॅमिन सीचा चांगला स्रोत मानला जातो. दररोज रिकाम्या पोटी आवळ्याचे सेवन केल्याने डोळे स्वच्छ राहतात, तसेच शरीराची प्रतिकारशक्ती वाढते. त्यामुळे रोज एक ग्लास पाण्यात एक आवळा घालून उकळून घ्या. आता या पाण्यात मध घालून मुलाला प्यायला द्या. यामुळे पचन व्यवस्था निरोगी राहील आणि भूकही वाढेल. त्यानंतर आहे चिंच. चिंचेमध्ये असलेले रेचक भूक वाढवण्याचे काम करतात आणि अशा वेळी चिंचेच्या पानापासून बनवलेली चिंचेच्या चटणीचा समावेश मुलांच्या जेवणात करू शकता, ज्यामुळे जेवणात चव राहण्याबरोबरच भूकही वाढण्यास मदत होईल. त्यानंतर मुलांना बडीशेप द्या.
मुलांना अनेकदा काहीतरी खाण्याची इच्छा होते आणि अशा परिस्थितीत तुम्ही त्यांना बडीशेप देऊ शकता. तसेच हे अधिक चवदार बनवण्यासाठी आपण बडीशेप मंद आचेवर देखील तळू शकता, ज्यानंतर त्यातून बडीशेपचा वास येऊ लागतो आणि मुलं ते आवडीने खातात. या पाककृती मुलांची भूक वाढवण्यासाठी नक्कीच प्रभावी ठरू शकतात. त्यानंतर आहे अद्रकचे सेवन. मुलांची भूक वाढवण्यासाठी आलं ही एक प्रभावी रेसिपी आहे आणि आल्यामुळे भूक वाढण्यास तसेच शरीरातील अनेक आजारांपासून मुक्ती मिळवण्यास मदत होते. याच्या सेवनाने शरीराची प्रतिकारशक्ती वाढते. त्यासाठी मुलाला आलं खायला द्या किंवा आल्याचा रस प्यायला द्यावा. त्यानंतर आहे हिंग आणि लसूण. भांग पाचनकार्य सुधारून पोटाच्या त्रासापासून मुक्त करते. त्याचबरोबर भांग आणि लसणाच्या मिश्रणामुळे भूक वाढण्यास मदत होते. त्यामुळे मुलांच्या जेवणात तुम्ही हिंग आणि लसूण याचाही वापर करू शकता. तर मित्रमैत्रिणींनो, ह्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत ह्या तुम्ही घरी ट्राय करा, जेणेकरून तुमच्या मुलांची भूक वाढेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की ह्या सर्व गोष्टी कर-, करत असताना डॉक्टरांचा सल्लाही तुम्ही नक्की घ्या. तर आजच्या पुरती एवढंच. पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.